सध्या lohara तालुक्यात पावसाचे समाधानकारक प्रमाण असल्यामुळे खरीप हंगामातील पिके जोमात आली आहेत. सोयाबीन, तूर, मूग, उडीद यासारखी पिके चांगल्या वाढीच्या टप्प्यावर पोहोचली असून शेतकऱ्यांना समाधान मिळत आहे. मात्र भरघोस पावसामुळे गवत, वणवण व तण देखील प्रचंड प्रमाणात वाढले आहे. यामुळे शेतकऱ्यांना खुरपणीचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. लहान व मध्यम शेतकऱ्याकडे यंत्र सामग्री व मजुराची कमतरता असल्याने गवत काढण्याचे काम वेळेत होत नाही. परिणामी वाढलेल्या गवतामुळे पिकांची वाढ खुंटत आहे आणि उत्पादनावर परिणाम होण्याची भीती निर्माण झाली आहे. मजुरीचे दर वाढल्याने आर्थिक भारही वाढला आहे. एका एकरात खुरपणीसाठी सरासरी 2000 रुपये खर्च, तर शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. काही भागात तर पावसामुळे शेतीत चिखल झाले असून खुरपणीसाठी शेतात जाणे देखील कठीण झाले आहे. आता काही दिवस निसर्गाने विश्रांती घेतल्यास शेतातील कामे खुरपणी डुब्बे होतील, अन्यथा पिके गवताने आच्छादित होऊन उत्पन्नात घट होईल, अशी चिंता शेतकरी वर्गातून केली जात आहे.
राजफोंडराव शेतकरी आहे. कारण अति पाऊस झाल्यामुळं सोयाबीन कुळमुळून गेलेलं आहे. बाया खुरपायला मिळत नाही आणि लाडक्या बहिणीचे पैसे दिल्यामुळे बाई यायला तयारच नाही. तरी आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं? आता सध्या विमा भरायला तुम्ही हेक्टरी 1160 रुपये तुम्ही केला, मग त्याच्यामुळं आम्ही भरावं का जगावं का मरावं हे सांगा तुम्ही सरकारनं. गवत जास्त झालेलं आहे, अति पाऊस झाल्यामुळं गवत जास्त झालं आहे, बाई खुरपाला मिळणार झाली आहे. एकरी 10,000 रुपये खर्च येऊ लागले खुरपाला, तरी बी खुरपाला बाई येणार झाली आहे. आम्ही कसं करावं सांगा तुम्ही आता सरकारनं. फवारणी केलं तर काय सारखं पाऊसच येऊ लागलं आहे, त्याचं काय इफेक्ट पडणार सोयाबीनवर. सोयाबीन सगळं कुरमुडून गेलेलं आहे, सगळं सोयाबीन बारीकच बसलेलं आहे आणि पाणी लागून गेलेलं आहे पूर्ण. शासनानं पीक कर्ज माफ करावं. कारण कसं आहे, सोयाबीन जर उपलब्ध नाही झालं तर मग आम्ही जगायचं कसं, कुणाच्या आधारे जगायचं? आमचं शेत तर शेतावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं सरकारने याच्यावर दखल घ्यावं चांगल्या.
बसवराज माधवराव पाटील, राहणार कास्तीपूर, तालुका lohara, जिल्हा उस्मानाबाद, एक सर्वसामान्य शेतकरी. आज या आमच्या या तालुक्यामध्ये, आमच्या गावामध्ये पाऊस आहे, परंतु अति पाऊस झाल्यामुळे आज सोयाबीनला पाणी लागलेलं आहे आणि सोयाबीनची पिशवी ही आम्ही घेत असताना 950 ते 1000 रुपयाला घ्यावी लागते आणि काढण्यासाठी 1000 रुपये द्यावा लागतात मजुरांना. ही मजुरांना का वाढली, ही मजुरी का वाढली? तर हे जे काय लाडकी बहीण आहे, त्या लाडकी बहिणीचे पैसे येण्यामुळं मजूर मिळेना गेले. त्यामुळं यांत्रिक पद्धतीनं जर काढायला गेलं तर यांत्रिक यंत्र जर आणलं तर त्या यंत्राला सुद्धा पैसे द्यावे लागत आहेत आणि शेतकरी इतका अडचणीत आलेला आहे आणि कर्जबाजारी झालेला आहे. कारण या अतिवृष्टीमुळे पीक गेलेलं आहे पाणी लागल्यामुळं आणि ज्यावेळेस ऊन पडतं आणि ज्यावेळेस भयानक परिस्थिती होते त्यावेळेस ऊन आहे म्हणून अशा दोन्ही संकटात शेतकरी पडल्यामुळं आज शेतकऱ्याची इतकी अडचण आहे की त्यानं साधं मुलीच्या लग्नाला सोनंसुद्धा घालू शकत नाही, कारण 1,10,000 रुपये आज सोन्याची किंमत झालेली आहे. या किमतीमुळे आज जावयाला खुश ठेवण्यासाठी शेतकऱ्याजवळ काहीच नाही आणि कर्जाऊ झाल्यामुळं आज फाशी घेण्याची आज वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे आणि येणार आहे. यापुढेही सरकारनं असं जर दुर्लक्ष केलं तर आमच्यासारख्या मध्यम शेतकऱ्यांना फार त्रास आहे. शेतकऱ्यांना कसलाच त्रास नाही, कारण त्यांच्याकडे वाहनं आहेत, त्यांच्याकडे यंत्र आहेत, पण आम्हाला सर्व यंत्र वगैरे आम्हाला भाड्याने आणावे लागतात. त्यामुळे मी शासनाला अशी विनंती करतो, आज मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री दोघांनाही अशी विनंती करतो की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं.
जय माणिक नाईक. सोयाबीनला पाणी लागले, सोयाबीनची वाढ होई नाही, बायाला रोजगार द्यायला परिस्थिती नाही, खुरपाला बाया मिळणार त्या पैसा नाही, विमा भरावा तर जास्त पैसे लागल, ते का करावं म्हणून आम्ही थंड वाटलो.
तर आम्ही जगाव कसं?
पण पावसामुळे उंचीच वाढ नाही, काहीच पाणी लागून चालले तिथंच. परिस्थिती काय करण्यासारखी काहीच नाही, पैसा बी नाही ना काहीच नाही होईल. खुरपणाला एक हेक्टरला 5,000 रुपये लागते ते एक एकरला 300 रुपये हजरे बायाला.